Shiv Sena बालेकिल्ले राखण्यात यशस्वी ठरलेली आहे असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी वक्तव्य केलंय. वर्धापन दिन सोहळा पार पडला, यावेळेस मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हे वक्तव्य केलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे बालेकिल्ले राखण्यात यशस्वी ठरलेली आहे असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. शिवसेनेचे दोन वर्धापन दिन.
नगरमध्ये Shiv Sena वाढली महाराष्ट्रामध्ये आणि हे सर्व शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत आणि आपण हे बालेकिल्ले आज अबाधित राखले. कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल, महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं ठाणे कल्याण 2-2 लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं. संभाजीनगर जिंकलं. भुमरे इकडे आहेत. कोकणामध्ये एकही जागा उबाठाला मिळू शकली नाही आणि म्हणून आपण हा विजय घासून पुसून नाही तर ठासून विजय मिळवलेला आहे, ठासून.